Hi friends, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 25 जानेवारी 2024च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, अँगर मॅनेजमेंटमध्ये हे पुस्तक कोणत्या भारतीय माजी उच्च आयुक्तांनी लिहिलेले आहे? उत्तर आहे अजय बियारिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतातील महिलांकरिता सुरक्षा व रोजगारासाठी उत्तम शहरांच्या निर्देशांकाच्या यादीत कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे चेन्नई. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, भारतातील महिलांकरिता सुरक्षा व रोजगारांसाठी उत्तम शहरांच्या निर्देशांकाच्या यादीत पहिल्या टॉप 5मध्ये महाराष्ट्र राज्यातील किती व कोणत्या शहरांचा समावेश आहे? तर महाराष्ट्र राज्यातील 2 शहरांचा समावेश आहे, ते म्हणजे मुंबई व पुणे या शहरांचा समावेश आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशात प्रवासी भारतीय दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर उत्तर आहे 9 जानेवारी हा दिवस देशात प्रवासी भारतीय दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिनाची सुरुवात 2003 पासून झालेली आहे. 2003 पासून या दिवसाची सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशात वायब्रंट जागतिक परिषद कोठे आयोजित करण्यात येते? तर उत्तर आहे गांधीनगर. तर देशात वायब्रंट जागतिक परिषद गांधीनगर येथे आयोजित करण्यात येते. पुढचा प्रश्न पाहूया. गुजरात राज्याची राजधानी गांधीनगरमध्ये आयोजित वायब्रंट गुजरात जागतिक परिषदेचे कितवे वर्ष किंवा पर्व आहे? तर वायब्रंट गुजरात जागतिक परिषदेचे हे यंदाचे 10वे वर्ष किंवा पर्व आहे. उत्तर आहे 10वे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, गांधीनगरमध्ये आयोजित यावर्षीच्या वायब्रंट गुजरात जागतिक परिषदेचा मुख्य विषय काय आहे? तर मुख्य विषय आहे गेटवे टू the future.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, वांचो वुडन क्राफ्ट ज्याला नुकताच भौगोलिक सांकेतिक GI tag प्राप्त झालेला आहे, तो कोणत्या राज्याचा आहे? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश राज्याचा आहे. तर वांचो वुडन क्राफ्ट ज्याला नुकताच भौगोलिक संकेत म्हणजेच GI tag प्राप्त झालेला आहे, तो अरुणाचल प्रदेश राज्याचा आहे. तर अरुणाचल प्रदेशबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. तसेच जिल्हे आहे 17, भाषा आहे इंग्रजी, हिंदी. राज्यपाल आहेत BD Mishra, मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. अरुणाचल प्रदेशची स्थापना 20 फेब्रुवारी 1987 साली झालेली आहे. तसेच विधानसभा जागा आहेत 60. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, GI tag मिळालेले लांजिया सौरा चित्रे कोणत्या राज्यातील आहे? तर ही चित्रे ओडिसा राज्यातील आहे. तर ओडिसाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर. स्थापना झालेली आहे 1 एप्रिल 1936. जिल्हे आहेत 30, मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, विधानसभा जागा आहेत 147 आणि भाषा आहे ओडिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, संसदरत्न पुरस्कार प्राप्तकर्त्यांपैकी एक असलेल्या सुकांता मजुमदार कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित आहेत? तर सुकांता मुजुमदार या भाजपा या राजकीय पक्षाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अलीकडेच चर्चेत आलेला उदांती सीता नदी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर उदांती सीता नदी व्याघ्र प्रकल्प हा छत्तीसगड राज्यातील आहे. तर उत्तर आहे छत्तीसगड. तर छत्तीसगडबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर, जिल्हे आहे 18, भाषा आहे छत्तीसगड, हिंदी भाषा आहे, सॉरी, भाषा आहे छत्तीसगड व हिंदी. राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री आहे विष्णुदेव साई. तसेच स्थापना 1 नोव्हेंबर 2000 साली छत्तीसगडची स्थापना झालेली आहे. तसेच विधानसभा जागा आहेत 90. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मोहम्मद शमीसह किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? उत्तर आहे 26 खेळाडूंना मोहम्मद शमीसह अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, एलिझाबेथ बॉर्न या कोणत्या देशाच्या पंतप्रधान होत्या? त्यांनी अलीकडेच राजीनामा दिलेला आहे. तर एलिझाबेथ बॉर्न या फ्रान्स देशाच्या पंतप्रधान होत्या. त्यांनी अलीकडेच राजीनामा दिलेला आहे. तर फ्रान्स देशाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. फ्रान्स देशाची राजधानी आहे पॅरिस. भाषा आहे फ्रेंच. सरकार आहे अध्यक्षीय प्रजासत्ताक. राष्ट्रप्रमुख आहे एम्युनियल मॅक्रॉन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यात कॉलेज फगस्थन्सी मिशन सुरू करण्यात आले? तर उत्तर आहे मणिपूर राज्यामध्ये कॉलेज फगस्थन्सी मिशन सुरू करण्यात आलेले आहे. उत्तर आहे मणिपूर. तर मणिपूरबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. स्थापना 21 जानेवारी 1972. जिल्हे 9, लोकसभा मतदारसंघ 2, मुख्यमंत्री ओक्राम इबोबी सिंग. तसेच विधानसभा जागा आहेत 60 आणि भाषा आहे मणिपुरी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, चांदुबी महोत्सव नुकताच कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? उत्तर आहे आसाम. तर चांदुबी महोत्सव नुकताच आसाम या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. उत्तर आहे आसाम. तर आसामबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. आसामची राजधानी आहे दिसपूर. जिल्हे आहेत 33. भाषा आहे असमिया, बंगाली, बोडो. राज्यपाल आहे जगदीश मुखी. मुख्यमंत्री आहे सर्वानंद सोनोवाल. स्थापना 15 ऑगस्ट 1947 आणि विधानसभा जागा आहेत 126. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, यावर्षी जुलैमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे अध्यक्ष कोणता देश असेल? तर उत्तर आहे भारत. तर यावर्षी जुलैमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे अध्यक्ष भारत असेल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या शहरात आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची बैठक आयोजित करण्यात आली होती? उत्तर आहे कोलकाता. तर कोलकाता शहरामध्ये आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर उत्तर आहे कोलकाता. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पश्चिम बंगालमधील अनुसूचित जाती SC व अनुसूचित जमाती ST विद्यार्थ्यांना मोफत स्पर्धा परीक्षेचे प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी नुकतीच कोणती व्यापक सामाजिक कल्याणकारी योजना सुरू केलेली आहे? तर या योजनेचे नाव आहे योगश्री. तर उत्तर आहे योगश्री.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या भारतीय गायकाने दुबई येथे कॉन्सर्ट फॉर क्लायमेट या कार्यक्रमात तब्बल 140 भाषांमध्ये गाऊन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे? उत्तर आहे सुचेता सतीश यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतात कोणत्या तारखेला प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो? उत्तर आहे 9 जानेवारी या दिवशी भारतात प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया त्याच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.